मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या संदर्भातली ही बातमी आहे. राज ठाकरे बैठक सोडून निघून गेले. पुण्यातील पक्ष कार्यालयातून राज ठाकरे बैठक न घेताच निघून गेल्याची माहिती मिळतेय. ते आता थेट मुंबईला रवाना झालेले आहेत. राज ठाकरे पदाधिकाऱ्यांवर नाराज होऊन निघून गेल्याची माहिती बैठकीच्या वेळ वेळेच्या आधी मिळाली. खरं तर बैठक व्हायच्या आधीच अर्धा तास राज ठाकरे कार्यालयात पोहोचलेले होते, मात्र पदाधिकारी वेळेत आले नाहीत. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सागर, नेमकं काय घडलंय?
रेश्मा, नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज ठाकरे यांनी मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक मनसे कार्यालयात आयोजित केलेली होती आणि मनसे जी वेळ दिलेली होती तीन वाजताची बैठक होती, मात्र राज ठाकरे हे सव्वा दोन वाजता कार्यालयामध्ये पोहोचले. त्यावेळेस कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांनी ठराविकच पदाधिकारी, युवकचे कार्यकर्ते जे आहेत ते उपस्थित होते, मात्र मेन पदाधिकारी कोणीही उपस्थित नसल्याने जे कार्यकर्ते आहेत पदाधिकाऱ्यांची धावपळ झाली आणि धावपळीनंतर काही वेळामध्येच राज ठाकरे यांनी थोडी बैठक घेतली आणि लगेच त्यांचं न उत्तर त्यांना स्पष्ट अशी मिळाली नाही, त्यामुळे राज ठाकरे संतापले आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेले.
हम्म हम्म
बैठक रद्द केलेली आणि आता राज ठाकरे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत.
निश्चित सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.